नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सगळ्यात मोठी अपडेट आलेली आहे. पात्र लाभार्थ्यांची पडताळणी सुरूच आहे आणि पुढील हप्ता नेमका कोणत्या दिवशी मिळणार आहे तर याबाबतची माहिती महिला व बाल कल्याण आयुक्त प्रशांत नारनवरे यांनी दिलेली आहे. तर नेमकी बातमी काय आहे तर याची सविस्तर माहिती आपण पुढे बघूया. त्यामुळे जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, ही जी काही बातमी आलेली आहे तर ती देशोन्नती न्यूजपेपरमध्ये आजचीच बातमी आहे आणि यामध्ये काय म्हटलेलं आहे की लाडकी बहीण पात्र लाभार्थ्यांची पडताळणी सुरूच. तर बघा बातमीमध्ये डिटेल काय आहे ते बघूया आपण आणि पुढे नेमकं काय करायचं आहे ते पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. की संपूर्ण महाराष्ट्रातील मतदारावर भुरळ घालणाऱ्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांची पडताळणी सुरूच असून आतापर्यंत अनेक अपात्र लाभार्थ्यांनी आपले पैसे देखील परत केलेले आहेत. तर बघा लाडक्या बहिणींनो, ज्या ज्या महिलांचे फॉर्म आता चेक करण्यात आलेले आहे आणि त्यामध्ये चुकीने हे फॉर्म भरलेले आहे. बघा, चुकीने फॉर्म भरलेले आहे आणि ज्या काही या योजनेच्या अटी आणि पात्रता होता त्याला डावलून ज्या महिला भगिनींनी फॉर्म भरलेले होते आणि त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले होते तर ते पैसे आता ज्या काही अपात्र महिला आहे त्यांना मिळालेले होते ते पैसे आता परत करणे सुरू झालेले आहे. म्हणजे त्या महिला भगिनींनी शासनाकडे हे पैसे परत केलेले आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, पडताळणीची प्रक्रिया निरंतर सुरू असून अपात्र लाभार्थ्यावर कारवाई करण्यात आली असल्याची माहिती महिला व बाल कल्याण आयुक्त प्रशांत नारनवरे यांनी दिलेली आहे. तर बघा या ठिकाणी महिला व बाल कल्याण आयुक्त प्रशांत नारनवरे यांनी अशी माहिती दिलेली आहे की ज्या महिला भगिनी या योजनेसाठी पात्र नव्हत्या तरी पण त्यांनी फॉर्म भरलेले होते, अशा अपात्र महिलावर कार्यवाही करण्यात आलेली आहे. त्यामुळे ही बातमी अतिशय धक्कादायक आहे की आता अपात्र महिलांनी जर फॉर्म भरलेले असेल तर त्यांच्यावर सुद्धा या ठिकाणी कार्यवाही होणार आहे, कारवाई होणार आहे. त्यानंतर पुढे बघूया, दरम्यान आचारसंहितेच्या काळात उर्वरित अर्जाची छाननी प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. त्याशिवाय येत्या काही दिवसात संबंधित जिल्हाधिकाऱ्यांची मान्यता घेऊन योजनेच्या लाभार्थ्यांची अंतिम यादी निश्चित केली जाणार असून लवकरच पुढील हप्ताही देण्यात येणार असल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे.
आता बघा लाडक्या बहिणींनो, जर आपण 15 ऑक्टोबर पर्यंत या योजनेचा फॉर्म भरलेला असेल परंतु अजूनपर्यंत आपला फॉर्म अप्रूव्ह झाला की नाही, मंजूर झाला की नाही हे जर आपल्याला माहिती नसेल तर ही सुद्धा माहिती महिला व बाल कल्याण आयुक्त प्रशांत नारनवरे यांनी दिलेली आहे. आणि त्यांनी म्हटलेलं आहे की या काळात जे काही फॉर्म भरले गेलेले आहे तर त्यांची आता जी काही छाननी आहे, तपासणी आहे तर ती सुरू झालेली आहे आणि पुढील काळामध्ये त्यांचे फॉर्म मंजूर होतील असंही त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. त्याचबरोबर पुढे ते म्हणाले आहेत की लाभार्थ्याची यादी लवकरच जिल्हाधिकाऱ्यामार्फत निश्चित केली जाणार आहे आणि जो काही पुढचा हप्ता आहे तर तो पुढचा हप्ता लगेच महिला भगिनींच्या खात्यावर जमा होणार आहे. म्हणजे जोपर्यंत जे जिल्हाधिकारी आहेत ते या यादीला मान्यता देत नाही तोपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पुढचा हप्ता येणार नाही. परंतु आता त्याची कार्यवाही सुरू झालेली आहे आणि पुढचा हप्ता लगेच महिला भगिनींच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो पुढे बघूया आपण, विधानसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी राज्यात जवळपास 2 कोटी 52 लाखाहून अधिक लाभार्थ्यांचे अर्ज मंजूर करण्यात आले होते, तर पुणे जिल्ह्यात 20,48,000 अधिक अर्ज मंजूर करण्यात आले होते. तर या योजनेसाठी बघा 2 कोटी 52 लाख महिलांनी अर्ज केलेले होते आणि एवढ्या महिलांचे अर्ज हे मंजूर करण्यात आलेले होते. त्यामध्ये एकट्या पुणे जिल्ह्यामध्ये 20,48,000हून अधिक अर्ज मंजूर करण्यात आले होते. योजनेला 15 ऑक्टोबर पर्यंत अंतिम मुदत देण्यात आलेली होती, तर 16 ऑक्टोबरला आचारसंहिता जारी झाल्यामुळे नव्याने आलेल्या अर्जाची छाननी आणि मंजुरीची प्रक्रिया होऊ शकली नव्हती. त्यामुळे जिल्ह्यातील सुमारे 1 लाखाहून अधिक अर्ज आचारसंहितेत अडकलेले आहे. तर आता ही जी काही बातमी आहे ती पुणे जिल्ह्यातील आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्यामध्ये एकट्या पुणे जिल्ह्यामध्ये 1 लाख महिलांचे अर्ज आता छाननी विना पडून आहे, म्हणजे त्यांची अजून छाननी झालेली नाही. तर हे फक्त पुण्याची परिस्थिती आहे. इतरही जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती आहे की लाखो महिला भगिनींचे अर्ज त्यांनी भरलेले होते 15 ऑक्टोबर पर्यंत, परंतु अजून त्यांची छाननी झालेली नाही, तपासणी झालेली नाही. त्यामुळे ते सुद्धा अर्ज या ठिकाणी पडून आहे आणि लवकरात लवकर त्यांची सुद्धा तपासणी होणार आहे आणि त्याही महिला भगिनींना लाभ मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता आपल्याला हे निश्चित झालेलं आहे की महिला व बाल कल्याण आयुक्त प्रशांत नारनवरे यांनी स्पष्ट केलेलं आहे की आता पुढचा हप्ता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.